पेंडपाला की डाळ कांदा, तुमच्याकडे ह्याला काय बरे म्हणतात? तसा हा पदार्थ सोलापूर जिल्ह्यातला असल्यामुळे बऱ्याच लोकांना माहिती नसावा. रोजच्या त्याच त्याच भाज्या खाण्याचा कंटाळा आला की आमच्याकडे चमचमीत पेंडपाला हमखास बनवला जातो. अगदी हातावर मोजण्या इतकेच जिन्नस ह्यात लागतात हां. मसूर डाळ, कांदा, लसूण, खोबरं, मिरची, शेंगदाण्याचा कूट, मीठ, तेल, हळद. अन आयुष्यात आपण ज्या प्रकारे दुःखावर सुखाचे पाणी शिंपडतो, अगदी तेवढंच पाणी हं. मसूर डाळ ही त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर असते. वजन कमी करण्यास मदत करते. पचनासाठी हलकी असते. हाडे आणि दातांसाठी चांगली असते. मसूर डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असल्यामुळे ती ऊर्जेचा चांगला स्रोत आहे. मसूर डाळ तशी सहसा खाण्यात येत नाही, तर प्रवासात अतिशय उत्तम पर्याय. तुम्ही पेंडपाला बनवायला घेताय ना?